नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
भटक्या समाजाचं दुःख कधी संपणार? देश स्वतंत्र होऊन अनेक दशके उलटली. शासनाच्या योजना कागदोपत्री वाढत गेल्या, मात्र भटक्या व विमुक्त समाजाचं वास्तव्य आजही वेदनादायीच आहे. पोटाची खळगी भरण्यासाठी सतत स्थलांतर, कायमस्वरूपी निद्दयाचा अभाव, शिक्षण, आरोग्याच्या सुविधांपासून दूर असलेलं आयुष्य हेच या समाजाचं वास्तव्य बनलं आहे. भटक्या समाजातील अनेक कुटुंब आजही रस्त्याच्या कडेला, माळरानावर किंवा तात्पुरत्या वस्त्यांमध्ये वास्तव्यास आहेत. पावसाळा असो किंवा उन्हाळा, निसर्गाच्या प्रत्येक आघाताला ते उघडेच सामोरे जातात. शासनाकडून घरकुल योजना, पाणी, वीज, शौचालय यासारख्या मूलभूत सुविधा जाहीर केल्या जात असल्या तरी त्या प्रत्यक्षात भटक्या समाजापर्यंत पोहोचताना अनेक अडथळे येतात. शिक्षणाचाही प्रश्न गंभीर आहे. सततच्या स्थलांतरणामुळे मुलांचं शिक्षण मध्येच खंडित होतं. शाळेत दाखल झालं तरी राहण्याची अस्थिरता, कागदपत्रांचा अभाव आणि सामाजिक भेदभाव यामुळे अनेक मुलं शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर फेकली जातात. परिणामी पुढील पिढीही अशिक्षित राहून दारिद्र्याच्या चक्रात अडकते. आरोग्य सुविधांचा अभाव ही आणखीन एक गंभीर बाब आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत पोहोच नसणे, आरोग्यविषयक माहितीचा अभाव आणि आर्थिक अडचणी यामुळे आजार अंगावर काढण्याची वेळ येते. अनेकदा साध्या आजारांनीही जीव गमावण्याची दुर्दैवी घटना घडते. समाजाकडून मिळणारी वागणूक ही वेदनादायी आहे. चोरी, गुन्हेगारीशी जोडली जाणारी प्रतिमा आजही या समाजाच्या माथी मारली जाते. त्यामुळे रोजगार, निवारा किंवा सामाजिक स्वीकार मिळवताना भटक्या समाजाला अपमान आणि तिरस्काराला सामोरं जावं लागतं. भटक्या समाजाचं दुःख संपवायचं असेल तर केवळ योजनांची घोषणा पुरेशी नाही. त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी, कायमस्वरूपी निद्दयाची व्यवस्था, शिक्षण व आरोग्यसेवा प्रत्यक्ष पोहोचवणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे समाजमनातील भेदभाव दूर करणं गरजेचं आहे. जोपर्यंत भटक्या समाजाला समान नागरिक म्हणून समान हक्क आणि संधी मिळत नाही, तोपर्यंत भटक्या समाजाचं दुःख कधी संपणार हा प्रश्न अनुत्तरितच राहणार आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.